Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
मंत्र्यांची परेड बंद, मात्र पोलीस महानिरीक्षकांचा डामडौल, सलामी दिमाखात.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्र्यांना देण्यात येणारी सलामी बंद केली. त्यामुळे तासनतास मंत्र्यांच्या तसंच व्हीआयपींच्या दौऱ्यात ताटकळत उभारलेल्या पोलिसांना दिलासा मिळाला. असं असलं तरीही सध्या सर्वत्र प्रशासकीय राजवटीचा दबदबा सुरू आहे. त्यामुळे प्रशासकीय अधिकारीच खरे राज्यकर्ते झालेत. कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी हे गेल्या तीन दिवसांपासून Solapur दौऱ्यावर पोलीस ठाण्याच्या वार्षिक तपासणीसाठी आले होते. त्यांना विविध ठिकाणी सलामी देण्यात आली. करमाळा, पंढरपूर तसंच सांगोला या ठिकाणी त्यांनी पोलीस ठाण्याची वार्षिक तपासणी केली. सांगोल्यामधील तपासणीत तर चक्क रात्री दोन वाजेपर्यंत सुरू होती. त्यामुळे पोलीस आणि प्रशासनातील अधिकारी जाम वैतागले होते. विशेष म्हणजे उत्कृष्ट कार्याबद्दल सुनील फुलारी यांना राष्ट्रपती पदक जाहीर झालंय. त्यामुळे त्यांनी हा डामडौल आणि सलामी बंद करून अधिकाऱ्यांबरोबर बैठका घेण्याऐवजी विविध स्तरातील नागरिकांना भेटण्यावर भर देणं अपेक्षित होतं. त्यांचं आत्ता लवकरच प्रमोशन होणार आहे. त्यामुळे पोलीस प्रशासन अधिक गतिमान करण्यावर त्यांचा भर आहे. मात्र मंत्र्यांनी ज्या गोष्टी बंद केल्या ती सलामी पोलीस महानिरीक्षक घेतात कशी, हा चर्चेचा विषय झाला आहे. कोल्हापूर परिक्षेत्रामध्ये पुणे ग्रामीण गुन्हेगारीमध्ये नंबर वन तर Solapur जिल्हा दुसऱ्या क्रमांकावर. मराठा सेवा संघ आयोजित मराठा जोडो अभियानाअंतर्गत निघालेला जिजाऊ रथ आज सांगोल्यात येणार तर मंगळवारी सोलापुरात. Solapur शहरातील जेलरोड पोलीस ठाण्याच्या पथकानं पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत यांच्या नेतृत्वाखाली नऊ मोटारसायकली चोरणाऱ्या दोघांना तसंच अवैध मद्य विक्री करणाऱ्या एकास केली अटक. पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांची माहिती. अक्कलकोट Solapur तसंच Solapur पुणे महामार्गावर धावणाऱ्या बल्करचा दररोज अपघात. काल वळसंग टोल नाक्यावर पेटला सिमेंटचा बल्कर. सोलापूरचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी म्हणाले, पंढरीत होणाऱ्या चैत्री वारीत ए आयचा वापर करून पोलिसिंग करणार.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
सोलापूरच्या तापमानात घट, आज तसंच उद्या अवकाळी पाऊस पडेल असा हवामान खात्यानं व्यक्त केला अंदाज. सोलापुरातील बर्ड फ्लूमुळे होणारे कावळ्याचे मृत्यू थांबेनात, प्रतिबंधित क्षेत्र कधी उघडली जाणार याची दररोज नागरिकांकडून विचारणा. दिल्लीत न्यायमूर्ती वर्मा यांच्या निवासस्थानी पंधरा कोटी रुपयांचं घबाड आढळल्यामुळे न्यायालयीन यंत्रणेचे वाभाडे. वर्मा म्हणतात ते पैसे माझे नाहीत. सोलापुरातील चार्टर्ड अकाउंटंट नंदकिशोर काबरा यांची त्यांच्याच कार्यालयातील अकाउंटंट लक्ष्मण कोनाळे यांनी केली तब्बल अठ्ठावन्न लाखांची फसवणूक. जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. महावितरणला केंद्रीय मंत्रालयाकडून मिळाला सर्वोत्कृष्ट वीज वितरण कंपनीचा पुरस्कार. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी म्हणाले, मेळघाटात लोकांसाठी मी कायदा मोडला म्हणून झाले रस्त्यांचे जाळे. केंद्र सरकारनं कांदा निर्यातीवरील वीस टक्के शुल्क मागे घेतलं, एक एप्रिलपासून होणार अंमलबजावणी सुरू. भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांच्या स्मृतिदिनानिमित्त नीमा या संस्थेच्या वतीनं आज सोलापुरातील बारा ठिकाणी सुरू झालं रक्तदान शिबिर. पंतप्रधान पाच एप्रिल रोजी श्रीलंकेच्या दौऱ्यावर जाणार.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, सीएनएस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.
Kia, movement that inspires.
तुळजापूरकरांसाठी महत्त्वाची बातमी. अठराशे सहासष्ट कोटींचा तुळजाभवानी तीर्थक्षेत्र विकास आराखडा मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली हाय पॉवर कमिटीनं केला मंजूर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नाशिकच्या दौऱ्यावर कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर घेणार आढावा. औरंगजेबाच्या कबरीचा वाद, खुलताबाद इथं टाळे लावण्यासाठी आलेल्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी अडवलं. संजय राऊत यांनी सामनातील रोखठोक सदरातून भाजपवर केली टीका. म्हणाले, लालकृष्ण आडवाणींची स्थिती पाहिल्यावर कैदेतील शहाजहानची आठवण येते. जयकुमार गोरे यांचं आक्रमक वक्तव्य. म्हणाले, कोणी कितीही काळ्या बाहुल्या बांधा, माझं वाकडं करू शकत नाहीत. देवाभाऊ माझ्या पाठीशी आहेत.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.
उपमुख्यमंत्री अजित पवार बारामती दौऱ्यावर. बारामतीतील सेंट्रल पार्क शेजारील सुशोभीकरण आणि प्रशासकीय भवनाच्या बाहेरील रंगकामाची केली पाहणी. कांद्यावरील निर्यात शुल्क रद्द, उत्पादकांना दिलासा, एक एप्रिलपासून अंमलबजावणी. हिंगोलीत सीसीआयकडून कापूस खरेदी बंद, शेतकरी खासगी जिनिंगकडे. आर्थिक सक्षम होण्यासाठी महिलांनी पुढाकार घेण्याची गरज, उदय सामंत यांची प्रतिक्रिया. आयपीएलमध्ये आरसीबीची धमाकेदार सुरुवात, घरच्या मैदानावर केकेआरला पाजलं पाणी, कोहलीचे नाबाद अर्धशतक. yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.